आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आंदोलन अंकुशचे महावितरण कंपनीला बेकायदेशीर स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध. महाराष्ट्रात प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध होत असताना महावितरण कंपनी जबरदस्तीने बेकायदेशीरपणे घराघरात प्रवेश करून सध्या सुरक्षित असलेली पोस्टपेड मीटर जुना काढून त्या ठिकाणी नवीन प्रीपेड स्मार्ट कार्ड मीटर बसवण्याचा धडाका लावला आहे. यात विरोध म्हणून जयसिंगपूरच्या महावितरण कार्यकारी अभियंता यांना आंदोलन अंकुश शिरोळ तालुक्याच्या संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. स्मार्ट प्रीपेड कार्ड बसवण्यास थांबवले नाही तर महावितरण कंपनीला टाळे ठोकू असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी तालुका अध्यक्ष नागेश काळे, धनाजी चुरमुगे, दीपक पाटील, आप्पासो मगदूम, प्रभाकर बंडगर, अचिन हेरवाडे यासह पदाधिकारी उपस्थित होते.